पुढे बघा मित्रांनो, आता आपण ठाणे विभागातील ज्या वेगवेगळ्या पदांसाठी जागा कॅटेगरीज आहेत त्या आपण बघणार आहे. पहिले पद आहे वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक. या पदासाठी ठाणे विभागात एकूण 3 जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी 1 जागा आहे, विमुक्त जातीसाठी 1 जागा आहे, म्हणजे आरक्षित पदासाठी ह्या 2 जागा आहेत. ओके, आणि एक ओपनसाठी जागा आहे. तर अशा 3 जागा आहेत एकूण. ओके, पुढचं पद बघा मित्रांनो, संशोधन सहाय्यक. याच्या एकूण 7 जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी 1 जागा आहे, अनुसूचित जमातीसाठी 1 जागा आहे, विमुक्त जातीसाठी 1 जागा आहे, नंतर इतर मागासवर्गीय ओबीसाठी 1 जागा आहे, पुढे SCBCसाठी 1 जागा आहे. म्हणजे ह्या एकूण आरक्षित 5 जागा आहेत. ओके, आणि 2 जागा ओपनसाठी आहेत. तर 5 आणि 2 एकूण 7 जागा आहेत संशोधन सहाय्यक या पदासाठी ठाणे विभागात. ओके, पुढचं पद बघा मित्रांनो, उपलेखापाल किंवा मुख्यलिपिक किंवा त्याला सांख्यिक सहाय्यक वरिष्ठ असे म्हणतात. ओके, तर या पदासाठी एकूण 7 जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी 1 जागा आहे, अनुसूचित जमातीसाठी 1 जागा आहे, इतर मागासवर्गीय म्हणजे ओबीसाठी 2 जागा आहेत, EWसाठी 1 जागा आहे, SEBCसाठी 1 जागा आहे. म्हणजे ह्या एकूण आरक्षित 6 जागा आहेत. ओके, आणि 1 जागा ओपनसाठी आहे, तर 6 आणि 1 7 जागा आहे टोटल. ओके, पुढचं पद बघा मित्रांनो, वरिष्ठ लिपिक सांख्यिक सहाय्यक. यासाठी एकूण ठाणे विभागात 57 जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी 8 जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी 4 जागा आहेत, विमुक्त जातीसाठी मित्रांनो 2 जागा आहेत, NT बसाठी 2 जागा आहेत, NT कसाठी 2 जागा आहेत, नंतर NT डसाठी 1 जागा आहे, विशेष मागासवर्ग यासाठी 1 जागा आहे, पुढे इतर मागासवर्गीय ओबीसीसाठी 11 जागा आहेत, EWसाठी 6 जागा आहेत, SEBCसाठी 6 जागा आहेत. म्हणजे हे एकूण आरक्षित किती आहेत, तर एकूण 43 आरक्षित पदे आहेत आणि ओपनसाठी 14 जागा आहेत. तर 43 आणि 14 मिळून एकूण टोटल किती आहेत, 57 जागा आहेत. ओके, पुढचं पद आहे मित्रांनो गृहपाल. तर गृहपाल पुरुषसाठी मित्रांनो एकूण 16 जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी 3 जागा आहेत, विमुक्त जातींसाठी 1 जागा आहे, NT बसाठी 1 जागा आहे, NT कसाठी 1 जागा आहे, इतर मागासवर्गीय ओबीसीसाठी 1 जागा आहे, EWसाठी 2 जागा आहेत, SEBCसाठी 2 जागा आहेत. तर या एकूण आरक्षित 11 जागा आहेत आणि ओपनसाठी 5 जागा आहेत. तर 11 आणि 5 16 जागा आहेत. ओके, पुढचं पद आहे मित्रांनो गृहपाल महिलांसाठी आहेत. तर महिलांसाठी एकूण 5 जागा आहेत.
तर यासाठी NT बसाठी एक जागा आहे, EWसाठी 2 जागा आहेत आणि SEBCसाठी 2 जागा आहेत. तर अशा एकूण आरक्षित 5 जागा आहेत. ओके, आणि या ठिकाणी ओपनसाठी जागा नाही. ओके, तर टोटल 5 जागा आहेत फिमेल कॅन्डिडेट गृहपाल या पदासाठी ठाणे विभागात. पुढचं पद आहे मित्रांनो अधीक्षक पुरुषसाठी. तर अधीक्षक पुरुषसाठी मित्रांनो एकूण 16 जागा आहेत. अनुसूचित जमातीसाठी 2 जागा आहेत. विमुक्त जातीसाठी 1 जागा आहे. NT बसाठी 1 जागा आहे. NT कसाठी 1 जागा आहे. NT डसाठी 1 जागा आहे. इतर मागासवर्गीय OBCसाठी 4 जागा आहेत. EWसाठी 2 जागा आहेत. SCBसाठी 2 जागा आहेत. म्हणजे असे एकूण आरक्षित 14 जागा आहेत आणि ओपनसाठी 2 जागा आहेत. तर 14 आणि 2 16 आहेत टोटल. ओके, पुढचं पद आहे मित्रांनो अधीक्षक महिलांसाठी. तर महिलांसाठी एकूण 27 जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी 2 जागा आहेत. अनुसूचित जमातीसाठी 4 जागा आहेत. NT बसाठी 2 जागा आहेत. नंतर NT क आणि डसाठी 2 2 जागा आहेत. पुढे विशेष मागास प्रवर्ग आहेत तर त्यांच्यासाठी 2 जागा आहेत. इतर मागासवर्गीय म्हणजे OBCसाठी 5 जागा आहेत. EWसाठी 3 जागा आहेत. SEBCसाठी 3 जागा आहेत. तर असे एकूण आरक्षित 25 जागा आहेत. ओके, आणि ओपनसाठी 2 जागा आहेत. तर 25 आणि 2 टोटल किती झाले? 27 जागा आहेत. ओके, पुढचं पद आहे ग्रंथपाल. यासाठी एकूण 15 जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी 2 जागा आहेत. NT बसाठी 1 जागा आहे. विशेष मागास प्रवर्ग यांच्यासाठी 1 जागा आहे. इतर मागास वर्गीय OBCसाठी 3 जागा आहेत. EWसाठी 2 जागा आहेत. SEBCसाठी 2 जागा आहेत. तर असे एकूण आरक्षित 11 जागा आहेत आणि ओपनसाठी 4 जागा आहेत. तर 11 + 4 एकूण 15 जागा आहेत. ओके, हॅलो, पुढचं पद आहे मित्रांनो सहाय्यक ग्रंथपाल. त्यासाठी एकूण एकच जागा आहे आणि तो ओपनसाठी एक जागा आहे मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. पुढचं पद आहे मित्रांनो परीक्षा सहाय्यक लॅबोरेटरी असिस्टंट. यासाठी एकूण 13 जागा आहेत. अनुसूचित जातीसाठी 2 जागा आहेत. NT ब, NT क आणि NT डसाठी एक एक जागा आहेत. इतर मागासवर्गीयांसाठी 2 जागा आहेत. EWसाठी 2 जागा आहेत. SEBCसाठी 2 जागा आहेत. म्हणजे अशा एकूण आरक्षित 11 पदे आहेत आणि ओपनसाठी 2 जागा आहेत. तर 11 + 2 एकूण 13 जागा आहेत. ओके, पुढचं पद आहे मित्रांनो कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी. यासाठी एकूण 21 जागा आहेत.
अनुसूचित जातीसाठी 3 जागा आहेत. अनुसूचित जमातीसाठी 1 जागा आहे. विमुक्त जातीसाठी 1 जागा आहे. नंतर NT ब व NT कसाठी 1-1 जागा आहेत. इतर मागासवर्गीयांसाठी 4 जागा आहेत. EWसाठी 2 जागा आहेत. SEBCसाठी 2 जागा आहेत. म्हणजे अशा एकूण आरक्षित 15 जागा आहेत आणि 15 प्लस ओपनच्या 6 आहेत, तर 15 प्लस 6 21 जागा आहे टोटल. ओके, पुढचं पद आहे मित्रांनो कॅमेरामॅन कम प्रोजेक्टर ऑपरेटर. यासाठी एकच जागा आहे आणि ते ओपनसाठी आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण ठाणे विभागातील कॅटेगरी जागा बघितलेल्या आहेत. ओके.